हिगना येथे रस्ता रोको आंदोलन. हिगना तालुक्यातील कान्होलीबारा ते टाकळघाट या रस्त्याची दयनीय अवस्था. प्रशासन झोपेत. या रस्त्यावर नागरिकांना चालताना चंद्राचा आभास व्हायचा रस्ता कान्होलीबारा ते टाकळघाट, बुटीबोरी चंद्रपूर महामार्ग व बुटीबोरी औद्योगिक वसाहतीत कामगार, विद्यार्थी, शेतकरी, नागरिक यांना जाण्यासाठी हा महत्त्वपूर्ण मार्ग असल्याने 3-3 फुटाचे खड्डे पडल्याने जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे. आज याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष श्री गणेश बरवटकर यांनी कार्यकर्ते व स्थानिक लोकांना सोबत घेऊन आक्रमकपणे रस्ता रोको आंदोलन केले. याचे गांभीर्य समजून तहसीलदार हिंगणा, नायब तहसीलदार, पोलीस निरीक्षक हिंगणा, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम यांनी आंदोलनस्थळी येऊन निवेदन स्वीकारले. उद्यापासून काम सुरुवात करू अशी हमी दिली. आता तरी प्रशासनाची झोप उघडेल का, अशी जनतेतून चर्चा येत आहे. हिंगणा तालुका प्रतिनिधी नीलम चकोले सोबत विदर्भ संपादक विजय चिलकुरी.